तर जीवनात कोणतीही गोष्ट अवघड नाही. डॉक्टर बी जी वाघ. केटीएचएम'मध्ये कृतज्ञ मीवर व्याख्यान. स्वतःमध्ये धाडस आणि जिद्द असल्यास जीवनात कोणतीही गोष्ट अवघड नसते. त्यामुळे प्रत्येकाने धाडसी वृत्ती आणि जिद्द अंगी बाळगावी, असे प्रतिपादन मराठा विद्या प्रसारकचे सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर बी जी वाघ यांनी केलं. केटीएचएम महाविद्यालयात कृतज्ञ मी कृतार्थ मी या त्यांच्या आत्मचरित्रपर पुस्तकावर आधारित व्याख्यानप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर हे होते. डॉक्टर वाघ यांनी मनमोकळेपणे जीवनप्रवास सर्वांसमोर मांडला. शैक्षणिक प्रवासाची सुरुवात वाघळे या त्यांच्या जन्मगावापासून सुरू झाली व माध्यमिक शिक्षणापर्यंत कसा गांभीर्याने नव्हतो. पदवीनंतरच शिक्षण प्रवाहात झोकून देऊन अभ्यासाकडे गांभीर्याने लक्ष देऊ लागल्याचे त्यांनी सांगितले. शैक्षणिक प्रवासादरम्यान आकाशवाणीमधील नोकरीची संधी आणि त्यानंतर प्राचार्य पदापर्यंतचा संघर्ष त्यांनी ठळकपणे मांडला. पुस्तक लिहिण्यासाठी कौटुंबिक सदस्यांकडून कशी प्रेरणा मिळाली हेही त्यांनी विशद केलं. स्वतःच्या कुटुंबाबरोबरच गावाकडील भाऊ बहिणींचे व इतर नातेवाईकांच्या मुलांकडेही लक्ष दिल्याचे ते म्हणाले. दरम्यान आत्मचरित्रे मनुष्याला जगण्याची नवीन ऊर्जा देतात, तसेच जीवन जगण्यासाठी प्रेरणाही देतात, असे अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर दरेकर यांनी सांगितलं. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर कोटमे, डॉक्टर आहिरे तसेच प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर तुषार पाटील यांनी सूत्रसंचालन केलं व आभार मानले. केटीएचएम महाविद्यालयात आयोजित व्याख्यानप्रसंगी बोलताना प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर. व्यासपीठावर डॉक्टर बी जी वाघ, उपप्राचार्य डॉक्टर कोटमे, डॉक्टर आहिरे, डॉक्टर तुषार पाटील.